नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बळेगाव येथे शेतकरी चर्चासत्र संपन्न. वैजापूर तालुक्यातील बळेगाव येथील साई शेतकरी गटातील प्रक्षेत्रात शेतकरी चर्चासत्र संपन्न झाले. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानांतर्गत सुरू असलेल्या विशेष कापूस प्रकल्पाच्या माध्यमातून कृषी विज्ञान केंद्र गांधेली यांच्या वतीने शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावर्षी पाणी फाउंडेशन अंतर्गत फार्मर कप स्पर्धेतील दोन हजार बावीस तेवीस वर्षीचा तालुकास्तरीय विजेता साई शेतकरी गटातील शेतकऱ्यांनी विशेष कापूस प्रकल्पात सहभाग घेतला आहे. कपाशी पिकामधील उत्पादन वाढीसाठी केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूर यांच्या वतीने अति घन लागवड, सघन लागवड आणि दादालाड तंत्रज्ञानाचा प्रसार करण्यात येत आहे. यावर्षी गंगापूर, वैजापूर, खुलताबाद आणि कन्नड तालुक्यातील पन्नास हेक्टर क्षेत्रावर या प्रकल्पाचा विस्तार करण्यात आला आहे. कृषी विज्ञान केंद्र गांधेली येथील तांत्रिक प्रशिक्षक विष्णू गायकवाड यांनी बळेगाव येथे कापूस प्रक्षेत्र थेट देऊन शेतकऱ्यांना कपाशी पिकातील फळफांदी व गळफांदीची ओळख, गळफांदीची छाटणी आणि गळफांदी छाटणीचे फायदे, कीड व्यवस्थापनासाठी दशपर्णी अर्क, निंबोळी तेल, नीम पावडर, कामगंध सापळे, प्रकाश सापळे व बायोमिक्स या जैविक निविष्ठांची माहिती शेतकऱ्यांना दिली. यावेळी साई शेतकरी गटातील सर्व शेतकरी उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.
मोडतच नाही नंतर व पाणी दिल्यावर.
मोडते नंतर ते वाऱ्यानं मोडते, तुम्ही मधात घुसले तेव्हा मोडते, काही पाणी पडल्यानंतर वारं सुटते. आता ते दादालाडमध्ये काय करतात लोक, इकडं फांद्या काढून घेतात, त्याच्यामुळे हा शॉर्ट राहतच नाही तुमच्या ह्या फांद्या. आणि हे जे दादालाडमध्ये काय होतं.